नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी जे सँडविच बनविलेले आहेत ते इतके पौष्टिक आहेत की तुम्ही ह्या गोष्टीचा विचारसुद्धा करू शकणार नाही. खूप पौष्टिक असे हे मी सँडविच तयार केलेले आहेत आणि भरपूर प्रोटीन ह्या सँडविचमधनं मिळणार आहे तुम्हाला. तर ह्यामध्ये मी ज्या कडधान्यांचा वापर केलेला आहे तर त्यामध्ये एक नव्हे, दोन नव्हे, पाच नव्हे तर तब्बल दहा कडधान्यांचा मी इथे वापर केलेला आहे. जेवढे माझ्याकडे अवेलेबल होते तेवढे सगळे मी एकत्र केलेले आहेत. तर त्यामध्ये आता एक वाटी घेतलेली आहे चवळी, एक वाटी लाल चणे घेतलेले आहेत, एक वाटी हिरवे वाटाणे आहेत, एक वाटी राजमा, एक वाटी तुरीचे दाणे, एक वाटी मूग, एक वाटी मटकी, एक वाटी सोयाबीन, एक वाटी कुळीथ, एक वाटी काळे उडीद. तर माझ्याकडे हे दहा प्रकारचे कडधान्य उपलब्ध होते, तर मी ते सर्व घेतलेले आहेत आणि सर्व एकत्र केले आणि एकत्र केल्यानंतर मग एका छान स्वच्छ बरणीमध्ये मी भरून ठेवलेले आहेत. तर ह्या कडधान्यांपासनं आपण इडली, डोसे, ढोकळे, उत्तप्पम आणि बरेच काही पदार्थ तयार करू शकतो. तर आज मी ह्याचे वडे तयार केले आणि त्या वड्यांपासनं मस्त असे सँडविच तयार केलेले आहेत. तर चवीला पण खूप छान झालेले होते हे सँडविच आणि ह्यामध्ये आपण दहा प्रकारचे कडधान्य वापरलेले आहेत, त्यामुळे अत्यंत पौष्टिक, अत्यंत हेल्दी आणि भरपूर प्रोटीन असलेले हे सँडविच तयार झालेले आहेत. तर इथे मी आता हे साधारणतः एक वाटी हे मिक्स कडधान्य जे आहेत ते घेतले आणि तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि रात्रभर भिजत घालायचे आहेत. साधारणतः आठ ते दहा तास हे भिजत ठेवायचे, म्हणजे छान असे भिजले जातात. तर दुसऱ्या दिवशी बघू शकता छान असे हे भिजलेले आहेत. तुमच्याकडे ह्या व्यतिरिक्त आणखीही काही कडधान्य असतील तर ते सुद्धा तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. तर पाण्यातून मी आता काढून घेत आहे आणि ह्यामधलं पाणी जे आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे.
आता इथे मी सँडविचसाठी लागणारी हिरवी चटणी तयार करून घेत आहे. तर त्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, तीन हिरव्या मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडे फुटाणे घेतले आहेत. फुटाण्याऐवजी दालिया असेल, डाळवं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे आणि साधारणतः एक चम्मच मी इथे लिंबाचा रस घातलेला आहे. तर ही चटणी जी आहे ती सँडविचवर लावायची आहे. तर खूप छान अशी ह्या सँडविचला टेस्ट येते. तर थोडं मी पाणी घालते ह्यामध्ये आणि सैलसर अशी ही चटणी जी आहे ती तयार करून घेत आहे. तर खूप छान अशी ही हिरवीगार आपली सँडविचसाठी लागणारी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही जर कुठल्याही प्रकारचे सँडविच करत असाल तर त्यासाठी सुद्धा ही चटणी उपयोगात येते. आता ह्याच मिक्सरच्या पॉटमध्ये मी हे जे भिजवून घेतलेले दाणे आहेत, कडधान्य आहेत, तर ते सर्व घालून घेतले आणि बारीक करून घेणार आहे. तर आता ह्यामध्ये मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्या आणि बारीक करून घेत आहे. थोडं जिरंसुद्धा घातलं आहे. तर छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे ह्या कडधान्यांची आणि चवीला खरंच खूप छान झालेले होते हे सँडविच जे आहेत ते. तर एकदम बारीक करून घेतलं आहे आणि मी आता एका बाउलमध्ये काढून घेतलं मिश्रण. त्यामध्ये आता भरपूर हिरवी कोथिंबीर घालून घेत आहे. मी बरेचदा बटाट्याचे सँडविच करत असते. बटाट्याची भाजी जी आपण तयार करतो तर त्याचे मी सँडविच तयार करत असते, पण आज मी पहिल्यांदाच अशा प्रकारचे सँडविच केले आणि खूप छान झाले होते चवीला. चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे ह्या मिश्रणामध्ये, पाव चम्मच हळद घातली, अर्धा चम्मच तिखट घातलेला आहे कारण ह्यामध्ये मी हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत आणि धणे पूड घातली आहे एक चम्मच आणि बाइंडिंगसाठी इथे मी एक टेबलस्पून चना डाळीचं पीठ घातलेलं आहे, बेसन घातलेलं आहे. तर सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणामध्ये बेसन किंवा तांदळाचं पीठ नक्कीच घाला, कारण त्यामुळे वड्यांना छान अशी बाइंडिंग येते आणि वडे जे आहेत ते तळताना तेलामध्ये पसरत नाही.
तर मिश्रण तयार आहे, मुरण्यासाठी मी बाजूला ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत मी इथे थोडं सॅलेड चिरून घेत आहे. तर त्यामध्ये मी काकडी घेतलेली आहे आणि काकडी अशी लांब लांब चिरून घ्यायची आहे, अगदी पातळ अशी चिरायची आहे. एक टोमॅटो घेतला, कांदा घेतला आणि थोडी पत्ताकोबी घेतलेली आहे. तर सर्व ज्या भाज्या आहेत त्या एकदम पातळ पातळ चिरून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे सिमला मिरची असेल तर तीसुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. सध्या माझ्याकडे नव्हती म्हणून मी काही घातली नाही आहे. तर ज्या माझ्याकडे भाज्या होत्या तर त्याच मी इथे वापरलेल्या आहेत. तर काकडी, कांदा, पत्ताकोबी आणि टोमॅटो आणि हे सॅलेड जे आहे ते घातल्यामुळे पण ह्या सँडविचची चव खूप मस्त येते. तर आता पीठसुद्धा छान मुरलेलं होतं मिश्रण जे आहे ते. तर आता मी त्याचे असे वडे करून घेत आहे आणि तेलामध्ये तळून घेत आहे, डीप फ्राय करत आहे. जर तुम्हाला शॅलो फ्राय करायचे असेल तर तसेसुद्धा करू शकता, पण डीप फ्राय केल्यामुळे हे वडे जे आहेत ते आतपर्यंत छान शिजले जातात आणि मला नाही वाटत की डीप फ्राय केल्यामुळे भरपूर तेल वगैरे लागते म्हणून. तर मी पहिल्यांदा असे हे वडे जे आहेत ते तयार करून घेत आहे, म्हणजे तळायला पण सोपं जाते. आणि हे जे मिश्र कडधान्य मी एकत्र करून ठेवलेले आहेत तर त्यापासून आपण खूप वेगवेगळे पदार्थ तयार करू शकतो. तर त्यापासून आपण कोणते कोणते पदार्थ तयार करणार आहोत तर ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखविणारच आहे. तर तेल छान कडकडीत तापलेलं आहे, त्यामध्ये आता मी हे वडे घालून घेते आणि छान असे तळून घेत आहे. अगदी आतपर्यंत शिजले पाहिजे. तर आलटून पलटून मी दोन्ही बाजूंनी मस्त असे हे तळून घेत आहे. तर ह्या मिश्र कडधान्यांपासून आपण इडली तयार करू शकतो, ढोकळे, डोसे, उत्तप्पम आणि बरेच काही पदार्थ आपण तयार करणार आहोत. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. त्यामुळे माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला जे बेल बटन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे माझ्या आता ज्या नवीन नवीन रेसिपीज येतील तर त्या तुम्हाला बघता येतील, तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि माझ्या ज्या रेसिपीज येतील त्या तुम्हाला बघता येतील पहिल्यांदा. तर वडे जे आहेत ते तळून झालेले आहेत. इथे मी आता काही ब्रेड स्लाइस घेतलेल्या आहेत. तर ह्या मीडियम साईजच्या ब्रेड स्लाइस होत्या माझ्याकडे, तर त्याच घेतलेल्या आहेत. तर दोन ब्रेड घेतलेल्या आहेत, त्यावर आता मी ही तयार करून घेतलेली हिरवी चटणी लावून घेत आहे.
हिरवी चटणीऐवजी तुम्ही इथे टोमॅटो सॉस लावू शकता किंवा लाल चटणी वगैरे आपण जी तयार करतो तर ती सुद्धा लावू शकतो, पण हिरव्या चटणीमुळे कलर खूप छान वाटते आणि टेस्ट पण छान वाटते. जे हे वडे मी तळून घेतले आहेत तर मी आता त्यांचे तुकडे करून घेतले, कारण जर आपण एकच वडा ठेवला तर तो मध्यभागीच राहील, म्हणून मी छोटे छोटे तुकडे करून असे व्यवस्थित ब्रेडवर पसरवून घेतले आहेत. त्यावर आता चिरून घेतलेला सॅलेड घालत आहे. पत्ताकोबी, कांदे, टोमॅटो आणि काकडीचे जे काप तयार केलेले होते तर ते टाकून घेतले आहेत आणि त्यावर आता मी ही दुसरी ब्रेडची स्लाइस जी आहे ती ठेवून घेतलेली आहे. तर सँडविच जे आहे ते तुम्ही असेसुद्धा खाऊ शकता किंवा मग तव्यावर आपण शेकूनसुद्धा घेऊ शकतो बटर लावून. तर मी आज तव्यावर शेकून घेणार आहे. असेही खाल्ले तरीही खूप छान वाटतात हे सँडविच खायला. पुन्हा एक मी सँडविच करून दाखवत आहे तुम्हाला. सँडविचसाठी जर तुम्हाला हिरवी चटणी करायची असेल तर बिलकुल ह्याच पद्धतीने तुम्ही चटणी तयार करा. एकदम छान अशी ही चटणी तयार होते आणि टेस्ट पण खूप छान झालेली होती ह्या चटणीची. सॅलेड घातल्यानंतर त्यावर तुम्ही थोडं मीठ घालू शकता किंवा चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता, पण मी काही घातलेलं नाही आहे, कारण ऑलरेडी ही जी चटणी आहे ती छान चटपटीत अशी तयार झालेली होती, त्यामुळे मला चिली फ्लेक्स आणि मीठ वगैरे घालण्याची गरज पडली नाही. पण तुम्हाला जर आणखीन स्पायसी खाण्याची इच्छा असेल तर थोडं त्यावर तुम्ही चिली फ्लेक्स आणि मीठ घालू शकता. तर इथे मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, त्यावर बटर लावून घेतलं आणि बटर मेल्ट झाल्यानंतर आता हे सँडविच मी छान असे दोन्ही बाजूंनी खरपूस होईपर्यंत भाजून घेत आहे, शेकून घेत आहे. दोन्ही बाजूंनी मी मस्त असे हे सँडविच शेकून घेतलेले आहेत, खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. आणि आता तुम्हाला मी इथे कटसुद्धा करून दाखवते, आवाजसुद्धा दाखवला, पण काय होते की व्हिडिओमध्ये मग आजूबाजूचे भरपूर आवाज येत असतात आणि त्यामुळे मग ओरिजिनल जो आवाज असते तर तो येत नाही, त्यामुळे मग मला सगळे आवाज जे आहेत ते म्यूट करून ठेवावे लागतात. तर छान असे हे सँडविच तयार झालेले आहेत. तुम्हाला आजची ही भरपूर प्रोटीन असलेल्या सँडविचची रेसिपी कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.